नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कमीत कमी भांडी वापरून लोणी कसं काढायचं आणि त्यापासून रवाळ असं साजूक तूप कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. साठी मी हे दहा दिवस मलाई साठवलेली आहे, तर ती आता मी एका पातेल्यात काढून घेणार आहे. हे बघा, त्यासाठी मी हे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्यासाठी मी रवी घेतलेली आहे आणि पातेल्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. अगदी थोडंसं अर्धा पेला पाणी घ्यायचं आणि आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं. ही रवी सुद्धा आपल्याला ह्या पाण्यामध्येच ठेवायची आहे. ती सुद्धा खालच्या बाजूला थोडी अशी भिजवून घ्यायची आणि आता हे पाणी जे आहे हे आपल्याला गरम करून घ्यायचे. त्याच्यामुळे काय होतं की हे जे पातेल्याला आपण ह्याच्यामध्ये लोणी कढवतो तर ते खाली चिकटत नाही. त्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये आधी पाणी गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपण हे पाणी काढून टाकणार आहोत. हे बघा, मी आता हे पातेलं गॅसवर ठेवलंय आणि हे पाणी मी आता गरम करून घेते. तर ही रवी सुद्धा त्याच्यामध्ये पूर्ण भिजवायची आहे. आता हे पाणी गरम झालेलं आहे. आता हे पाणी मी काढून टाकणार आहे. आता बघा, हे पातेलं गरम आहे. हे रवी सुद्धा आपण गरम पाण्यामध्ये बुडवून घेतलेली. आता त्याच्यामध्ये ही जी मलाई आहे ही सगळी आपल्याला घालून घ्यायची. हे बघा, हे मी सुरीच्या मदतीने सगळं मलाई जी आहे ही काढून घेते. हे बघा, मी आता ह्या पातेल्यामध्ये सगळी मलाई काढून घेतलेली आहे. आता ह्या रवीने आपल्याला ती सगळी घोटून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये आधीच पाणी घालायचं नाही, बिन पाण्याचंच ते आधी फिरवून घ्यायचं. हे बघा, असं आपल्याला असं गोल गोल फिरवून आपल्याला हे लोणी काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता, अगदी आता कोरडं दिसतंय, दाणे दाणे असे दिसतायत. कधी कधी आहे ना तुपाला खूप आंबट असा वास येतो किंवा खराब असा वास येतो. तर त्याचं कारण असं आहे की जर मलाई खूप दिवस फ्रीजमध्ये राहिली काढून तर त्याच्यामुळे तुपाला खराब वास येतो. म्हणून मलाई कधी जास्ती दिवस ठेवायची नाही. अगदी आठ ते दहा दिवस खूप झाले. त्या तेवढ्या वेळामध्ये जेवढी मलाई साठेल तेवढ्याचे लोणी करून घ्यायचं आणि त्याचं तूप करून घ्यायचं. जास्ती दिवस झाले मग त्याला वास खराब येतो.
हे बघा, आता ह्या लोण्याला पाणी सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं हे लोणी तयार होत आलेलं आहे. पाहू शकता मगाशी एकदम कोरडं होतं, आता ते थोडं पाणी पाणी असं दिसायला लागलंय त्याच्यामध्ये. अजून आपण एखाद मिनिट असंच फिरवणार आहोत. फार मेहनत लागत नाही लोणी काढायला, अगदी सोप्या पद्धतीने अगदी कमी भांडी तुम्ही पाहू शकता. मी फक्त हे एक पातेल आणि रवी एवढंच घेतलेलं आहे. हे बघा, आता ह्याला पाणी सुटलेलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आता हे अगदी सहज आपल्याला फिरवता येते. हे लोणी तयार व्हायची ही प्रोसेस आहे. तुम्ही अगदी फ्रीजमधून मलाई काढल्यानंतर लगेच पण लोणी करू शकता किंवा काढून तुम्ही बाहेर एखाद तास ठेवून दिलं मलाई बाहेर काढून आणि त्याच्यानंतर तुम्ही लोणी केलं तरी सुद्धा चालेल. दोन्ही पद्धतीने केलं तरी सुद्धा सेमच होणार आहे. हे बघा, आता बऱ्यापैकी हे आता पाणी सुटले याला. आता याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आपल्याला. हे बघा, भरपूर पाणी घालायचं, अगदी ते लोणीवरती तरंगलं पाहिजे. हे बघा, तुम्ही पाहू शकता हे लोणी सगळं वरती तरंगत आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे लोणी आपण काढलेलं आहे. सगळं लोणी वर आलेलं आहे. फार कमी वेळ लागतो, अगदी पाच मिनिटांमध्ये हे लोणी असं काढता येतं. आपल्याला आता फक्त हा असा एक गोळा त्याचा करून घ्यायचा आहे. हे बघा, आता हे सगळं वरती जे तरंग ते सगळं लोणी आहे. हे आता आपण एक साईडला सगळं पातेल्याला लावून घ्यायचं. अजिबात हातही खराब होत नाही, खूप भांडी सुद्धा खराब होत नाही. खूप जणांना लोणी काढणं म्हणजे खूप किचकट काम वाटतं, पण तुम्ही जर या पद्धतीने करून बघितलं तर तुम्हाला कधीच लोणी काढायचा कंटाळा येणार नाही. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. हे बघा, सगळं लोणी मी एक साईडला लावून घेतलेलं आहे आणि इकडे सगळं त्याचं ताक शिल्लक आहे. हे बघा, आता हे आपलं सगळं लोणी मी एक साईडला लावून घेतलंय. आता हे आपल्याला तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. आता मी हे सगळं पाणी काढून घेणार आहे. आता हे सगळं ताक मी सेपरेट करून घेते. हे बघा, तुम्ही पाहू शकता भरपूर असं लोणी निघालेलं आहे. आता आपलं हे दुसऱ्या पाण्याने मी धुते. रवी सुद्धा त्यातच ठेवायचे.
सगळं व्यवस्थित आपण त्याचा गोळा करून घ्यायचा. बाजूला सुटलेला असेल ते पुन्हा सगळं एकत्र करायचं. आता हे पाणी सुद्धा आपण काढून टाकायचं आहे बघा. आता हे पाणी काढायचं आणि पुन्हा अजून एका पाण्याने आपण सर तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं. आता हे दुसरं पाणी जे आहे हे मी टाकून देणार आहे आणि अजून एका पाण्याने असे तीन पाण्याने धुवून घेणार आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आता हे तीन पाण्याने आपली लोणी जे आहे हे स्वच्छ धुवून झालेलं आहे. हे बघा, एवढं आपलं लोणी निघालेलं आहे. आता हे पातेलं असंच आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. हे बघा, आता मी हे जे लोण्याचं पातेलं आहे ते गॅसवर ठेवलंय. गॅस चालू करायचा आहे. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. ही रवी सुद्धा आता कधी काढायची मी तुम्हाला सांगते. हे बघा, तुम्ही पाहू शकता आता आपले जे तूप तयार होते ते आता गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपली रवी सुद्धा चांगली स्वच्छ झालेली आहे. सगळं त्याचं लोणी निघालेलं आहे. आता आपल्याला ही रवी जी आहे दोन मिनिटं आपण अशी तिथे धरून ठेवणार आहोत, म्हणजे त्याचं जे आहे तूप ते सगळं त्याच्यामध्ये पडून जाईल. आणि ही रवी फक्त आपल्याला नळाखाली धरायची, अगदी स्वच्छ होते. अगदी त्याला नाही साबण लावला तरी ती स्वच्छ होते. हे बघा, तर याचं सगळं तूप आहे ते निघालेलं आहे. आता ही रवी आपल्याला काढायची आहे आणि डायरेक्ट नळाखाली धुवायला घ्यायची. हे पहा, मी आता ही रवी घेऊन गेले होते, लगेच धुवून आणली. अजिबात साबण लावलेला नाहीये, एकदम स्वच्छ झालेली आहे. काही त्रास होत नाही आपल्याला या पद्धतीने जर आपण लोणी काढलं तर. आता हे सगळं जे लोणी आहे ते मेल्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आहे आणि तूप करत ठेवायचं आहे. जर गॅस मोठाच ठेवला हे सगळं असं जसं दूध उतू जातं तसं हे सुद्धा उतू जातं. त्याच्यामुळे सगळं एकदा पातळ झालं की नंतर आपण गॅस बारीक करून घ्यायचा आहे. आता हे शांतपणे आपण तूप करत ठेवूया. हे बघा, आता मगाशी जे पासपासून अगदी त्याला वर आलं होतं, फेस आला होता, तो आता कमी झालाय.
असंच आपल्याला अजून ठेवून द्यायचं गॅसवर. हे बघा, आपलं तूप तयार होत आलेले. हे कडेला जे त्याचं लोणी लागलेलं असतं, चिकटलेलं असतं, हे काढून घ्यायचं आधीच गरम असताना, ते पटकन निघतं, अगदी सहज निघतंय. बघा, एकदम स्वच्छ झालं. हा, हे बघा, आपलं तूप आता तयार होत आलेलं आहे. हे जे त्याची बेरी आहे ही गोल्डन कलरची झालेली तुम्ही पाहू शकता. अजून आपल्याला थोडा वेळ हे ठेवायचं. ही बेरी थोडी अजून डार्क व्हायला पाहिजे. ह्या आत्ता जर तुम्ही हे तूप जर काढलं तर ते तूप थोडंसं एकदम त्याला रवा चांगला येत नाही, पण तुम्ही अजून थोडं जर होऊन दिलं तर त्याला चांगला रवाळ असं तूप तयार होतं. पण आपण अजून थोडा वेळ ते असंच उकळत ठेवणार आहोत. हे बघा, आपलं तूप आता तयार होत आलंय. बघा, मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. या स्टेजला तुम्ही आता गॅस बंद करू शकता. ते तूप शांत होईपर्यंत अजून थोडं त्याचा डार्क कलर होतो. हे आता तूप आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. हे बघा, आता तूप आपलं शांत झालेलं आहे. मगाशी मी गॅस बंद केलेला होता, ते उकळत होतं, तर त्याचे उकळे पूर्ण थांबेपर्यंत आपल्याला थांबायचंय. आणि आता आपण हे तूप गाळून घ्यायचंय. गाळणी आणि एका भांड्यामध्ये ज्याच्यात तुम्ही तूप काढणार आहात त्याच्यामध्ये गाळून घ्यायचंय. हे बघा, आता मी हे भांडं तूप गाळण्यासाठी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे तूप अगदी सावकाश ओतून घ्यायचंय की ती बेरी त्याच्यामध्ये पडली नाही पाहिजे. हे मी गाळणं वापरते. जर हे तूप उकळत असेल तुम्ही लगेच गाळायला घेतलं तर सगळी बेरी ते आपल्या तुपामध्ये येते. म्हणून नेहमी तूप आधी शांत होऊन द्यायचं आणि नंतर ते गाळायला घ्यायचं. हे बघा, सगळं मी तूप गाळून घेतलेलं आहे. एवढी त्याची बेरी निघालेली आहे, अगदी खूप निघालेली नाहीये, थोडीशीच निघालेली आहे. आता हे मी असंच हे तूप लगेच झाकून ठेवायचं आणि ते चांगलं थंड होऊन द्यायचं, म्हणजे चांगलं रवाळ असं तूप तयार होतं. हे पहा, अगदी रवाळ असं साजूक तूप तयार झालेलं आहे. जर ह्या साजूक तुपाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.